आपण पाहत आहोत
ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहोत. अशा प्रकारे आता जेव्हा गडचिरोली सारख्या ठिकाणी ऍक्टिव्ह केडर संपताय, त्याचवेळी पॅसिव्ह अशा प्रकारे भारतीय संविधानाच्या विरुद्ध चीड निर्माण करायची, लोकांचं ब्रेन वॉश करायचं, स I S I किंवा आयसिस हे रॅडिकलायझेशन करतं, हे वेगळ्या प्रकारचं रॅडिकलायझेशन आहे. आणि याच्यामध्ये जे ॲफिडेव्हिट मी वाचलं त्यात त्यांनी डिटेलही दिले आहेत. चांगल्या चांगल्या प्राध्यापकांचं ब्रेन वॉश करतात, चांगल्या चांगल्या ब्युरोक्रॅटचं ब्रेन वॉश करतात, अशा प्रकारची त्यांची मोडस ऑपरेंडी आहे. आणि म्हणून हा कायदा आपण तयार करायला घेतलेला आहे. आणि आता या कायद्याच्या संदर्भात काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. पहिल्यांदा तर या कायद्यामध्ये इंडिव्हिज्युअलला अटकच करता येत नाही, कोणालाही व्यक्तीला डायरेक्ट अटक करता येत नाही. जेव्हा एखादी संघटना बॅन होते, बॅन झालेल्या संघटनेचा जर तो सदस्य असेल तरच त्याला अटक करता येते. त्यामुळे हे जे काही सांगितलं होतं सरकारच्या विरोधात बोलतात म्हणून आम्ही अटक करून टाकू, विरोधाचा आवाज दाबण्याकरता, हे कुठेही या कायद्यात नाही, असं करता येत नाही. हा? नाही नाही असं करताच येत नाही. आणि असं करायचा प्रयत्न केला तर असा कायदा टिकू शकत नाही. दुसरं, आपण जर बघितलं असेल तर या कायद्याने सगळ्यात मोठं मेकॅनिझम काय उभं केलं आहे? सगळ्यात मोठं मेकॅनिझम हे आहे की एखादी संघटना अशा प्रकारचं काम करते असं लक्षात आल्यानंतर राज्य सरकारला किंवा पोलीस जो काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेला ते नोटिफाय करावं लागेल आणि एका प्राधिकरणाकडे जावं लागेल. प्राधिकरणात कोण आहे? हायकोर्ट जज, डिस्ट्रिक्ट जज आणि पीपी अशा तीन जणांचं प्राधिकरण आहे. या प्राधिकरणापुढे जाऊन हे सगळे पुरावे मांडावे लागतील आणि त्यांनी हे पुरावे बरोबर आहे असं जर सांगितलं तरच नोटिफिकेशन काढता येईल आणि नोटिफिकेशन काढलं तरच मेंबरवर कारवाई करता येईल. म्हणजे हा पहिला कायदा असा आहे की ज्या कायद्यामध्ये एखाद्याला दोषारोप ठेवायच्या आधी किंवा एखाद्याला पकडायच्या आधी पहिले आपण न्यायालयाकडे चाललोय, पहिले न्यायालयाची परवानगी घेतोय, न्यायालयीन व्यवस्थेची परवानगी घेतोय की बाबा हे बघा आमच्याकडे पुरावे आहेत, आणि त्या पुराव्याच्या आधारावर जर त्यांना वाटलं की पुरावे बरोबर आहेत तर ते परवानगी घेतील, तर नोटिफिकेशन कन्फर्म होईल. नोटिफिकेशन कन्फर्म झालं तर पुढची कारवाई, पुढची कारवाई काय, तर मग बॅन ऑर्गनायझेशन, जसं सिमी बॅन झाली मागच्या काळामध्ये. आता सिमी जेव्हा बॅन झाली, सिमी तर युएपीए मध्ये झाली, पण सिमी जेव्हा बॅन झाली त्यावेळी युपीएचं सरकार होतं. सिमी बॅन झाल्यानंतर त्याचे ऑफिसेस अटॅच झाले, सिमीमध्ये जे काम करत होते त्या लोकांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली, ॲक्टिव्ह केडरला अटक करण्यात आली, जे त्याला फायनान्सिंग करत होते त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. मग आपल्या लक्षात आलं की सिमीचं स्वरूप बदलून त्यांनी पी एफ आय तयार केलाय, मग त्याच्यावर आपण अशा प्रकारची कारवाई केली. असंच याच्यामध्ये कोणालाही उचलून अटक करता येणार नाही. त्या संघटनेच्या विरुद्ध या प्रकारचे पुरावे सापडल्यानंतर त्या फोरम पुढे जावं लागेल, त्या फोरमची मान्यता घ्यावी लागेल. ती मान्यता घेतल्यानंतर त्यांनी मान्यता दिली तरी कारवाई करता येईल. आणि त्यांनी मान्यता दिल्यानंतर एका महिन्यापर्यंत त्या संघटनेला मुभा आहे की ते हायकोर्टात जाऊ शकतात. म्हणजे एवढ्या मोठ्या फोरम नंतरही त्यांना हायकोर्टात जायची मुभा आहे. आणि आपण एक लक्षात घेतलं असेल तर देशामध्ये जेवढे विशेष कायदे आहेत या सगळ्या विशेष कायद्यामध्ये फर्स्ट ज्युरिस्डिक्शन हायकोर्टाला आहे, म्हणून ते विशेष कायदे. जर आपण नॉर्मल कायदा केला तर फर्स्ट ज्युरिस्डिक्शन सेशन कोर्टाला देतो, जे एम एफ सीला देतो, पण स्पेशल कायदा केला तर फर्स्ट ज्युरिस्डिक्शन आपण हायकोर्टाला देतो. तशा प्रकारचं याचं हायकोर्टाला ज्युरिस्डिक्शन दिलेलं आहे. त्यामुळे कोणालाही तुम्ही उचलून काही करून टाकलं असं नाही आहे. समजा या तीन लोकांच्या बेंचने आपल्याला अलाव केलं आणि आपण नोटिफिकेशन काढलं, पुन्हा हायकोर्टाची स्क्रुटिनी आहे त्याच्यावर की जे हायकोर्ट पुन्हा एकदा त्या ठिकाणी या तीन लोकांनी केलेलं बरोबर आहे की नाही बघणार आहे आणि त्यानंतर ही सगळी कारवाई या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कुठेही राज्य सरकारला अब्यूज करणं, पॉवर अब्यूज करणं, पोलिसांना पॉवर अब्यूज करणं अशा प्रकारची कुठेही त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहे. अतिशय बॅलेन्स्ड अशा प्रकारचा कायदा केलेला आहे. आणि मी हे सांगतो आणि दाव्याने सांगतो, इतर चार राज्यांमध्ये जो कायदा केला आहे त्यापेक्षा प्रोग्रेसिव्ह कायदा आपला आहे. इतर चार राज्यांमध्ये इतका लिवे दिलेला नाहीये, पण आपण, कारण आपल्याला कोणाला त्रास देण्याकरता कायदा करायचा नाहीये, पण भारताच्या संविधानाच्या विरुद्ध आपल्याच लोकांना जे लोक ब्रेनवॉश करतायत त्यांच्यावर कारवाई करणं ही आपली काळाची गरज आहे. आणि म्हणून आणि आत्ता एक्झिस्टिंग कायदे अशा प्रकारची जागा त्या ठिकाणी आपल्याला देत नाही आहेत.
मागच्या काळामध्ये काही लोकांनी सांगितलं की पत्रकारांनी तुमच्या विरोधात लिहिलं तर तुम्ही त्यांना पकडाल. मग आम्ही पत्रकारांच्या सोबत संघटनांना बोलवलं आणि त्यांच्यासमोर आम्ही एजी साहेबांना बसवलं, लॉ सेक्रेटरीला बसवलं, सगळ्यांना बसवलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही विचारा यांना प्रश्न, क्लॉज बाय क्लॉज प्रश्न विचारा. आणि त्यांचंही समाधान झालं की कुठल्याही पत्रकारावर कारवाई करता येत नाही, कुठल्याही राजकीय नेत्यावर कारवाई करता येत नाही आणि ज्यांच्यावर कारवाई करायची त्यांच्यावरही कारवाई ही थर्ड फोरमनी, ज्याच्यामध्ये जजेस आहेत त्या फोरमनी मान्यता दिल्यानंतरच ती करता येते. अशा प्रकारची कारवाई झाल्यामुळे मला असं वाटतं की याबद्दलचे सगळे संभ्रम आणि याच्या पाठीमागची भूमिका, आणि मी पुन्हा सांगतो की ही काही आमची राजकीय भूमिका नाही, ही भूमिका सक्सेसिव्ह गव्हर्नमेंटनी मांडलेली आहे. आणि हे जे चार कायदे झाले, कुठे टी डी पीचं सरकार आहे, कुठे काँग्रेसचं सरकार आहे, कुठे आपल्या पटनायक साहेबांचं सरकार आहे, त्यामुळे देशाच्या व्यवस्थेवर घाला घालणारे लोक ज्यावेळी असतात आणि त्यांच्या विरुद्ध कारवाई करायची असते त्यावेळी कडक कायदे करावेच लागतात, त्याशिवाय होत नाही. आता शेवटी आपण मकोकाचा कायदा केला. मकोकाच्या कायद्यामध्ये मला सांगा, तुम्हाला डिस्ट्रिक्ट कोर्टात जाता येतं का मकोकाच्या कायद्यामध्ये? तर त्या ठिकाणी आपण ज्युडिशियल इंटरव्हेन्शन ठेवलं नाही आहे, वरिष्ठ अधिकारी पोलीसचाच मान्यता देतोय. पण इथे असं नाही केलं आपण. या ठिकाणी आपण थर्ड पार्टी ठेवलेली आहे, इंडिपेंडंट पार्टी ठेवली आहे की जी या संदर्भातला निर्णय देणार आहे. म्हणून माझी या सभागृहाला विनंती आहे की या कायद्याचा कुठलाही दुरुपयोग होणार नाही, ती करण्याची आमची मानसिकता नाही. हा कायदा देशाच्या सुरक्षिततेकरता, महाराष्ट्राच्या सुरक्षिततेकरता आणि भारतीय संविधानाच्या संदर्भात जे युद्ध पुकारू इच्छितात त्यांच्या विरुद्ध तयार केलेला कायदा आहे. आणि म्हणून या कायद्याला, या बिलाला या सभागृहाने एकमताने मान्यता द्यावी अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो.